हा, नमस्कार. सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि महत्त्वाची अपडेटसुद्धा आहे. आता बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणींची kyc सुरू आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे kyc होत नाही आहे किंवा ज्या महिलांचे वडीलही वारलेले आहेत आणि पतीही वारलेले आहेत अशा महिलांनी kyc केव्हा करायची आणि कुठे करायची हा एक प्रश्नसुद्धा आपल्यासमोर आहे. आता बाकीच्या महिलांनी kyc करायची केव्हा आणि अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख दिलेली होती, परंतु ह्या तारखेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. ती तारीख किती आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर लाडक्या बहिणींनो, आज दिनांक अठरा सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही kyc नोव्हेंबर ही शेवटची तारीख होती, परंतु महिला व बालविकासच्या अधिकृत माहितीनुसार ही तारीख आता एकतीस डिसेंबर करण्यात आलेली आहे. म्हणजे आता लाडके बहीण ही आपली kyc एकतीस तारखेपर्यंत करू शकतात. परंतु आपल्या मनामध्ये हा एक प्रश्न आहे की ज्या महिलेचे वडीलही वारलेले आहेत आणि पतीही वारलेले आहेत, म्हणजे दोघंही हयात नाही, परंतु त्या लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत, मग अशा महिलांनी kyc करायची काय? तर यांच्यासाठी एक सर्वात महत्त्वाची Update या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचू इच्छितो. तर आपल्याजवळ वडिलांचे हयात नसलेले प्रमाणपत्र म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र किंवा पतीचे मृत्यू प्रमाणपत्र हे आपल्याला आपल्या विभागातील महिला व बाल विकास अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये जाऊन त्या अधिकाऱ्याला सत्यप्रत द्यायची आहे आणि आपण तिथे जाऊन स्वतः प्रत आपल्याला kyc करायची आहे. बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात येत आहे की इतर नातवा नातवाची करा किंवा भावाची करा किंवा घरातील एखाद्या व्यक्तीची करा, यामार्फत आपल्याला बऱ्याचशा व्हिडिओच्या मार मार्फत आपल्याला असं सांगितलं गेलं असेल. परंतु माझ्या लाडक्या बहिणींना कळकळीची विनंती आहे की असली कोणत्याही प्रकारची kyc आपण करू नका. आपण योग्य ती kyc करा. आपण आपले मृत्यू प्रमाणपत्र, मग ते वडिलांचे असो की आपल्या पतीचे असो, हे मृत्यू प्रमाणपत्र आपल्याला आपल्या बाल विकास अधिकाऱ्याकडे, महिला आणि बाल विकास अधिकाऱ्याकडे आपल्याला तिथे जायचं आहे, स्वतः तिथे जाऊन kyc करून घ्यायची आहे. या व्यतिरिक्त यांना कोणताही दुसरा पर्याय नाही. आणि मी पुन्हा एकदा आपल्याला कळकळीची विनंती करतो की आपण इतरत्र कोणत्याही म्हणजे पती किंवा वडील या व्यतिरिक्त कोणत्याही व्यक्तीचे आधार कार्ड देऊन kyc करू नका, नाहीतर आपण या लाडकी बहीण या योजनेपासून दूर जाऊ शकता, मुक्त होऊ शकता. म्हणजे आपल्याला या योजनेचा कोणताही लाभ भेटणार नाही. सर्वांसाठी अजून एक Update आहे.
की बऱ्याच जणांच्या लाडक्या बहिणीची kyc करताना काही चुका झाल्या असतील. आता या चुका दुरुस्त कुठं करायच्या किंवा कशा करायच्या? तर माझ्या लाडक्या बहिणींनो, अद्यापर्यंत असं वेबसाईटवरती कोणत्याही चुका दुरुस्त करण्यासाठी किंवा री के वाय सीसाठीचा ऑप्शन आलेला नाही. आपल्याला री के वाय सीचा ऑप्शन आला की किंवा काही अपडेट आली तर लगेच या यूट्यूब चॅनलवरती कळवण्यात येईल. त्यामुळे या यूट्यूब चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला शेअर करायचं आहे. धन्यवाद.